श्री खंडेराव महाराज यात्रोत्सव राहुड नगरीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. यावेळी 12 गाड्यांचे मानकरी रविंद्र रामगीर गोसावी यांना हा बहुमान मिळाल्याने विविध स्तरावरून श्री गोसावी यांचे कौतुक व अभिनंदन होत आहे. याच पद्धतीने श्री खंडेराव महाराज यात्रोत्सव राहुड या ठिकाणी भाविक भक्तांनी भेटी द्यावेत असे देखील आवाहन या दरम्यान श्री गोसावी यांनी केले आहे. बघूयात.
राजगीर गोसावी या वर्षाची मानकरी. आपले कुलदैवत कुल आराध्य खंडेराव महाराज यांचा दरवर्षीप्रमाणे यात्रा उत्सव यावर्षी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. सर्व गावकरी मंडळींचं, भक्त परिवाराचं खूप योगदान आहे. आणि त्याचप्रमाणे खंडेराव महाराज म्हटलं की रहाड, जागरण, गोंधळ, जेजुरी हे जाणं प्रथा परंपरापासून चालत आलेली आणि याच्यातून लोकांपर्यंत इतका संदेश पोचला पाहिजे की सर्व महाराष्ट्राचे आपलं आराध्य दैवत आहे. प्रत्येकाने खंडेराव महाराजांना गेलं पाहिजे, पूजन अर्चन, गावात यात्रा उत्सव झाले पाहिजे, खेळीमेळीच्या वातावरणात सगळं काही झालं पाहिजे. तसंच आमच्या राहुड गावात त्रिवेणी संगम, शनी महाराज, चंद्रेश्वर महाराज, आई भवानी, रेणुका माता यांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत सर्वांच्या आशीर्वादाने या गावात चाललेला हा यात्रा उत्सव सर्वांच्या अनुकूल आणि व्यवस्थितरित्या पार पडत आहे. आणि झालेल्या याच्या कार्यक्रमाची रूपरेषा सर्वांनाच माहीत असून तरीही आमचे आराध्य दैवत सर्वांपर्यंत याची बातमी पोहोचावी आणि आपले कुलदैवत आराध्य खंडेराव महाराज यांचा पूर्ण जागरण गोंधळ प्रत्येक ठिकाणी होत जावा, हीच या कार्यक्रमाची रूपरेषा. आणि भक्त परिवार या राहुड गावातील लहान थोर सगळ्यांनीच जे पहिल्यापासून भक्त मंडळ आहेत, मल्हार भक्त, आत्तापर्यंत ज्यांनी खूप कसोशीने प्रयत्न केले आणि तेच प्रयत्न हे खंडेराव महाराजांच्या यात्रेउत्सवानिमित्त सगळ्याला आनंद व दिलासादायी देत आहे. एवढेच आम्ही सांगू इच्छितो. जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय.
तुम्ही किती वेळेस 12 गाड्या वाढले?
माझा हा हे 14 वर्षे आहे, पण दरवर्षी नवरदेव बदलत असतो. यावर्षी सर्वांच्या सहकार्याने तो मान आम्हाला मिळाला आहे. गावानं दिलेला हा मान कधी आम्ही अविस्मरणीय क्षण आहे आणि सर्वांचाच उत्साह बघता त्यांच्या उत्स्फूर्त साथ देता सर्वांच्याच प्रेरणेने हा उत्साह पार पडत आहे. ग्रामस्थ, महिला भगिनी व तरुण मित्रमंडळ, सर्व आमचे जे मित्रमंडळ असतील, शिवमित्रमंडळ, गणेश मित्रमंडळ, दत्तनगर मित्रमंडळ, मल्हार भजनी मित्रमंडळ, शैनेश्वर मित्रमंडळ, सर्व ग्रुप मित्रमंडळ, पाडगानमाळा, सर्व इतरत्र भजनी मंडळ, सर्वांच्या सहकार्याने म्हणजे असं एकही नाही की गावातला प्रत्येक लहान थोराचा या कार्यक्रमात जो कसोशीनं सहभाग आहे. आणि या वर्षीची यात्रा एक अनोखी करायची असं सर्वांनीच ठरवलेलं आहे आणि ती व्यवस्थित भगवान कृपेने पार पडेल एवढीच सर्वांची इच्छा. जय मल्हार, जय मल्हार.
माझे नाव भाऊसाहेब सोनू पवार. मी 10 वर्षाचा असताना या रस्त्याने जात होतो, येत होतो. त्यावेळेला फक्त इथं पाऊस काय आणि सर्व काट्याकुट्यांमध्ये झाकलेले दैवत होतं. त्या खंडेराव महाराजाच्या कृपेने आमच्या तिथे अनेक भक्त उत्स्फूर्त झाले. त्यांनी त्याची मानमानता सुरुवात केली. व्यवस्थित जागा तयार झाली.
1982 साली या मंदिराची गुजराती बाबा यांनी पूर्ण प्राणप्रतिष्ठा करून मंदिराचा कळस पूर्ण केला आणि तिथून खूप खूप आनंद, इतका आनंद का हसू आवरत नाही, आनंद आवरत नाही, इतका व्यवस्थित या मंदिराची मानता आहे. आणि ज्या भक्ताने इच्छा दाखवली, माझं ही अपेक्षा पूर्ण व्हावं, तर ती अपेक्षा पूर्ण होते. आणि मला या दैवताविषयी कुठलीच अनुभव नसताना, कुठलीच अपेक्षा नसताना माझा इतका आनंद उत्स्फूर्त होतो का मी 24 तास या दैवतासाठी झोपेतून लगेच पळायला तयार होतो. आणि आता हे 14 वर्ष पूर्ण झाले आणि इथून पुढे पिढ्यानपिढ्या या दैवताची अशीच सांगता हो, अशीच मानमानता होत राहो, हीच भगवान चरणी प्रार्थना करतो. जय मल्हार, जय खंडेराव.
माझं नाव साहेबराव मुरलीधर पवार. सालाबादाप्रमाणे राहुडगावची यात्रा सुरुवात होत आहे 6/5/2024 पासून आणि तिचं हे आहे सांगता ती आहे 10/5/2024. आणि एकदम खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राहुडगावच्या संपूर्ण गावाच्या सहकार्याने ही यात्रा संपन्न होत आहे, सुरुवात होत आहे. आणि सांगायचं विशेष म्हणजे असं का आमच्या गावची यात्रेचं स्वरूपच असं आहे का पहिल्या दिवसापासून मांडव टाकणे, मांडव झाल्यानंतर पूर्ण गावामधून मिरवणूक करून आणणे मांडवाची, आणि तिथं मांडव टाकल्यानंतर नवरदेवाला आंघोळ घातल्यानंतर नवरदेवाला आंघोळ घातल्यानंतर हळद लागल, हळद लागल्यानंतर 5 दिवस जो कार्यक्रम आहे त्याची रूपरेषा अशी आहे. पहिल्या दिवशी आमच्या गावात पहिल्या दिवशी संध्याकाळचं कीर्तन हे खुशाल महाराज म्हाळसा पिंपराळी यांचं आहे की पहिल्या दिवशी आम्ही कीर्तन ठेवलं आहे आणि 4 दिवस रेग्युलर जागरण गोंधळाचे कार्यक्रम ठेवले अशाप्रमाणे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे 5व्या दिवशी रथ मिरवणूक, काठी मिरवणूक, परत त्यात जवळजवळ 10-11 आम्ही घोडे बोलवले, ते घोडेंचं नाचकाम आहे. आणि नंतर संध्याकाळी 12 गाड्या होतील. 12 गाड्या झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम, महाप्रसाद झाल्यानंतर आणखीन सायंकाळी जागरण गोंधळ पूर्ण रात्रभर आणि लंगरी जागरण होईल. लंगरी जागरण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच कार्यक्रमाची सांगता होईल. अशाप्रमाणे आमच्या गावची यात्रा ही एकदम खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकदम उत्साहात साजरी होत आहे.
या वर्षाच्या 12 गाड्या कोण ओढणार आहे?
या वर्षाच्या 12 गाड्यांचे मानकरी आहे रवींद्र रामदास गिरगोसावी.
आणि जे घोडे येणार आहे ते कुठून येणार आहे?
ते गोड संगमनेरवर नाही येणार आहे.
सोमवंशी मंदिरात संदर्भात असा विषय का पहिल्या पूर्वी फक्त पाऊतकं होतं आणि काठी होती. त्याच्यानंतर घाटातले गुजराती बाबा यांनी मंदिर बांधलं. तर ते महामानानं 1982 साली सुरुवात केली त्यानं. त्याच्यानंतर आम्ही
अक्षय तृतीयेला बांधकाम पूर्ण झालं.
हां, त्याच्यानंतर आम्ही ही मूर्ती बसवल्या. त्या महामानानं 14 वर्ष झाले त्या गोष्टीला, 14 वर्ष झाले मूर्त बसून.
तुम्हाला काय अनुभव आले त्या मंदिराविषयी?
मंदिराविषयी मला भरपूर माझ्या मनात भरपूर अनुभव आले. माझाच मला जेवढं कळलं तेवढं माझे मी पूर्ण केलं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.